आहा.
गु लाल लावायचा.
काय लावायचं?
सांग त्याला काय लावायचं.
गु गुलागार गु.
लावला.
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 मग?
आता बुक्का.
आता
ए बुका बुका, ए बुक्का नाही.
मग?
केलं त्याचा वाटोळा आता.
आता त्याचा मुका कोण घ्यायचा दुसरं कोण?
एक तर तो असा उचंग घडांदडी.
कसा? आणि मग?
पहिल्याचा मुका घेतला.
तू मला घेऊन घेतला.
आता कोणती पोरी त्याचा मुका घेईन का तू मुका घेतल्यामुळं?
नाही, घेईन घेईन.
अरे तुला पंढरपूरचा काळा बुका लावा लागला होता.
बुका नाही इथं.
नाही.
हा ना.
हे लावू का?
लाव लाव.
इकडे बघ ना माहिती, तिकडे नको.
त्याचा खंडोबा करायचा आहे.
हे बस एवढंच, लाव अजून.
हे आबरू घे ना, एब्रो एब्रो.
तुझी आबरू घ्यायला ते काही.
चांगली आबरू काढ दिसली पाहिजे.
हे बघ, ते शांत आहे म्हणून ते गप बसलाय बरं का खरंच.
हा, बरोबर आला.
नाही त्याने उडीच मारल्या असत्या.
आहे का नाही रे?
वाघोबा.
हा हा.
आता शिक ड्युट्या शोभला ड्युटीला.
ड्युट्या शोभला ड्युटीला.
ड्युटी शोभली हा.
ड्युट्या शिकली ड्युट्याला. हा.